नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 ऑक्टोबर 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेले 1 क्विंटल जास्तीत दर 5000 रुपये क्विंटल जात आहे लोकल चना. बघा तसं पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी अवकालेले 15 क्विंटल जास्तीत दर 5451 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती दर्यापूर वाशिम या ठिकाणी अवकालेले 300 क्विंटल जास्तीत दर 5430 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेले 319 क्विंटल जास्तीत जास्त दर 5370 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 5090 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती तेल्हारा भंडारा या ठिकाणी अवकालेले 40 क्विंटल जास्तीत दर 5645.